भारतातले तरुण प्रत्येक कंपन्यांच्या प्रॉडक्ट फक्त त्याचं त्यांचं डिस्प्ले असतात आणि एवढंनी आता शेतकऱ्यांना पुरेसं नसतं म्हणून दहा वर्षापासून या संस्थेने असा विचार केला की आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण इथं सुरू करू की जे मी परदेशात अमेरिकेत असताना लाईव्ह डेमोन्स्ट्रेशनचं प्रदर्शन त्यावेळी पाहिलं होतं आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून आपण त्या संकल्पना ती धरून आपण इथं हे प्रदर्शन सुरू केलेलं आहे यंदाच हे दहावं वर्ष आहे आणि याचं उद्घाटन म्हणजे प्रदर्शन चालू होणार आहे शेतकऱ्यांसाठी ते सोळा ते वीस जानेवारी परंतु त्याच्या एक दिवस आधी म्हणजे पंधरा तारखेला आपलं या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन करून घेणार आहे औपचारिक उदाहरण करून उद्घाटन करून घेणार आहे फक्त मुंबईत काही कार्यक्रम असल्यामुळे कदाचित ते सकाळी का संध्याकाळी हे आपल्याला ऐनवेळी समजेल तर त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व उद्घाटन करणारे सर्वजण इथे येतील त्यात आपण शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेणार आहोत याला प्रमुख उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील त्यानंतर या राज्याचे कृषी मंत्री असतील त्यानंतर पशुसंवर्धन मंत्री असतील आणि बारामतीत क्रीडा संकुलाच उद्घाटन आहे आणि त्यामुळे आम्ही सोळा तारखेपासून सकाळी सर्व शेतकऱ्यांसाठी राज्यातील किंवा बाहेरून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं असेल आतापर्यंत आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट असतील किंवा नवीन काही टेक्नॉलॉजी असेल ती आपण शेतकऱ्यांना दाखवत आलेलो आहे आणि गेल्या दहा वर्ष या कृषी प्रदर्शनासाठी उत्स्फूर्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आलेला आहे आता जग बदलत चाललेलं आहे नेहमी ही संस्था कायम नवीन काय टेक्नॉलॉजी काय असतील त्या सतत शेतकऱ्यांना दाखवत आलेली आहे म्हणजे अगदी त्यावेळच्या पूर्वी आपल्या पवारांनी त्यावेळी क्रॉसब्रिड गाई असतील किंवा ड्रीप इरिगेशन असेल किंवा ज्या काही नवीन टेक्नॉलॉजी नंतर मधल्या काळात आपण सेंटर ऑफ आप एक्सल फॉर व्हेजिटेबल्स आणि डेअरीच्या संदर्भातला आपण शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे यावेळी मात्र एकंदरीत जग जे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संकल्पनेने जे आता बदलणार आहे खूप मोठ्या प्रमाणात जगात त्या बाबतीत संशोधन चाललेलं आहे त्यातले काही मला वाटतं प्रॅक्टिकल याच्यात सुद्धा ह्या ए आय ए आय टेक्नॉलॉजी ती प्रॅक्टिकल स्वरूपात सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरणं सुरू झालेलं आहे आणि त्याच पद्धतीने या कृषी क्षेत्रात सुद्धा AI आ, दावकर, दावकर ही ए आय टेक्नॉलॉजी आता येऊ घातलेली आहे यासाठी आमची सर्व टीम प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्डचे गावक गावकर साहेब असतील आणि मायक्रोसॉफ्ट ह्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने आपण जवळजवळ दीड ते दोन वर्ष इथे या संदर्भातले आपण प्रयोग सुरू केलेले आहेत आणि त्याला आता स्वरूप इथं दिसायला लागलेलं आहे आणि आपल्याला जास्ती करून ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे आणि उसाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी किंवा त्याची काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याकडे जास्ती असल्यामुळे आपण ऊस पीक यावेळी घेतलेलं आहे कदाचित पुढच्या वेळी आपल्याला वेगवेगळ्या पिकात सुद्धा आपल्याला यात जावं लागणार आहे आणि ह्या जगाच्या बरोबर आपल्याला इथं राहावं लागणार आहे या यात ह्या या, ज्या टेक्नॉलॉजीमुळे आपण अपेक्षित आपण जे आहोत एकशे वीस टनाच्या दरम्यान आपल्याला ऊसाचं उत्पन्न मिळावं ही अपेक्षा आहे आणि यासाठी म्हणून आपण जो प्रोजेक्ट सुरू केला तो एक हजार शेतकऱ्यांना आपण यात संपूर्ण सामावून घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून यात या संस्थेमार्फत म्हणजे मूळ मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड हे दोन सोबत असतील आणि त्यांच्या सहकार्यातनं आपण शेतकऱ्यांच्या मॅपिंग असेल न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल किंवा रोप पुरवणा असेल किंवा पिकाची हेल्थ असेल यानंतर जी माती असतील ते मातीच्या संदर्भातली हेल्थ असेल या संदर्भातलं हे सर्व आपण ह्या ए आयच्या मार्फत आपण बघ बघतोय आणि आपण तसे प्लॉट सुरू केलेले आहेत आणि त्याचा मला वाटतं पुढच्या वर्षी शेतकऱ्यांच्या दारात हा रिझल्ट दिसेल यंदा मात्र आपण इथं प्रात्यक्षिकासाठी आपण काही प्लॉट उपलब्ध केलेले आहेत आणि ते या प्रदर्शनात शेतकरी स्वतः येऊन बघतील यानंतर या सेंटर ऑफ एक्सलन्सच्या ह्याच्या मार्फत आपण आय ओ टी ए आर व्ही आर यासारख्या ज्या व्हर्च्युअल रियालिटी आहेत ह्या डिसीज ओळखण्याच्या संदर्भातल्या सुद्धा टेक्नॉलॉजी आपण इथे शेतकऱ्यांना ठेवणार आहोत की जेणेकरून आता सुद्धा हे आपल्या च्या मार्फत ओळखला जाईल की जो आतापर्यंत शेतकऱ्याच्या स्वतःच्या अनुभवात तो कुठलाही रोग ओळखायचा आणि त्यानंतर औषध औषधोपचार तो सुरू करायचा आहे आणि मला एक खात्री आहे की भविष्यात जे शेतकरी नेहमी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही एकदा या टेक्नॉलॉजीमुळे मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न वाढल्यानंतर आणि पाण्याच्या संदर्भात सुद्धा जग आता हळूहळू पाण्याच्या बाबतीत सुद्धा आपण खूप अडचणीत येणार आहोत आणि अशा वेळी कमी पाणी यात लागणार आहे यानंतर त्याचा जो खर्च आहे तुमचा खतांचा वगैरे हाही या टेक्नॉलॉजीच्या मार्फत कमी आ, कमी येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडण्यासारखी होईल अशी आमची आशा आहे यानंतर आपण सर्व या परिसरातली फळझाड सुद्धा आपण नवीन नवीन नवी आणलेली आहेत कारण खूप मोठ्या प्रमाणात आता जागतिक लेवलला म्हणजे भारत खरा फळफळाचा देश असला तरी खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची फळं आपल्या देशात तयार राहली त्यामुळे आता आपल्याला सारखी फळं असतील आता काही प्लम पेअर किंवा लिची किंवा ह्या ही फळं आपण इथं दाखवलेली आहेत पण यापेक्षा मला असं वाटतं की अवकॉड असेल लिची असेल किंवा ही बाकीची जी फॅशन फ्रूट असेल खजूर ही जी पिकं आहेत ही पिकं आपल्याला इथं घेता येतील आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवलेलं आहे त्यानंतर कट फ्लावरच्या बाबतीत सुद्धा फुलांच्या बाबतीत सुद्धा लोकांची मागणी खूप असते यामुळे यंदा आपण जर्मनीच्या काही कंपन्या आणलेल्या आहेत की जे शोभिवंत जे कट फ्लावर आहेत त्याच्या वेगवेगळ्या ज्या वरायटी त्या इथं शेतकऱ्यांना आपण पाहण्यासाठी उपलब्ध उपलब्ध करून देणार आहोत त्यानंतर शेवंतीच्या एकोणतीस प्रकारची फुल शेती इथं आहे वेगवेगळ्या वरायटीत वेगवेगळ्या वेग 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 रंगीत आणि वेगवेगळे वेग वाण इथं आपण दाखवलेले आहेत यानंतर टॉमॅटो म्हणजे नुसतेच आपण हायब्रीड टॉमॅटो नाही हो ठेवलेले कारण जे देशी टॉमॅटो आहेत की जे देशी टोमॅटो सुद्धा शेतकऱ्यांना लावायला पाहिजे तर त्याचे प्रात्यक्षिक आपण इथं एकोणतीस प्रकारचे टॉमॅटोच्या वरायटी आपण इथं ठेवलेले आहेत त्यानंतर केळीच्या बाबतीत सुद्धा काही निळी केळी असतील लाल केळी असतील किंवा ही साठी इथं वेगवेगळी केळी लागतात तर ती सुद्धा आपण इथं उपलब्ध केलेली आहेत यानंतर बाकीचे तर रेग्युलर आपण नेहमी दाखवतो की द्राक्ष असतील किंवा यावेळी सुद्धा आपण मुद्दाम ठेवलेले आहेत कारण बरेचसे द्राक्ष बागतदार की द्राक्ष इथं तुम्ही द्राक्ष असेल डाळिंब असेल परंतु या दो या फळांच्या पिकाला तीन तीन वर्ष लागत असल्यामुळे आम्ही ती आता पण ठेवत नव्हतो पण त्याची सुरुवातही आम्ही इथं केलेली आहे आणि त्याला सुद्धा आय टेक्नॉलॉजी आपण त्याचा जोड देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे बाकी झोखिनी असेल काळा कांदा असेल चिया असेल कर्टोली असेल शुगर बीट असेल या या बाबतीत सुद्धा आपण थायलंडचा पेरो असेल हे सुद्धा इथं प्रात्यक्षिक आपण केलेलं आहे यानंतर काही शेतकरी असे विदर्भातले असतात ते म्हणतात आम्हाला जिरायत शेतीचे सुद्धा तुम्ही इथं प्रात्यक्षिका दाखवायला पाहिजे म्हणून आपण शेवटच्या भागात आपण हे जे आपन, आ, ही जी, इतर पिकं आहेत ज्वारी असेल किंवा अंतर पिकं असतील कारण आता आपल्या पंतप्रधानांनी मागे त्यांचा आवडता शब्द की बाबा डबलिंग इन्कम यासाठी मला वैयक्तिक वाटतं की नुसतं डबलिंग इनकम म्हणून डबल होणार नाही आपल्याला मधली जी स्पेस आहे दोन पिकांच्या मधली की जी पूर्वी पण आपण करत होतो ज्वारी बरोबर आपण वेगवेगळी वेग पिकं घ्यायचो किंवा काही वेळा तुरीबरोबर बाजरी पण घ्यायचो तर अशा प्रकारचे इंटरक्रॉपिंग सिस्टीम आपण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण अलीकडचा शेतकरी हा विसरला आहे तर त्याची सुद्धा आपण प्रात्यक्षिक मोठ्या प्रमाणात जिरा शेतीसाठी केलेली मग त्यात नवीन तुर्की बाजरी असेल चिया म्हणून हा एक प्रकार आहे की जो शहरातले खूप मोठ्या प्रमाणात शेतक आपले ग्राहक आहेत आणि गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड होतं आणि त्यामुळे तो एक तो एक आपण वाण इथं ठेवलेला आहे यानंतर मराठवाड्यात आणि काही पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कापसाच्या बाबतीत नवीन तंत्रज्ञान त्यांना हवं असतं यावेळी आपण दुसरा कापूस ठेवलेला नाही आणि मजुरांच्या टंचाईमुळे कापूस सुद्धा खूप वेचणीचं काम खूप क्लिष्ट झालेलं आहे त्यामुळे आपण तो कापूस वेचणारं मशीन हे प्रात्यक्षिक आपण ठेवून त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवणार आहे यानंतर सगळ्यात आता जग पूर्वी आपण श्रीमंत लोक जे घात होते म्हणजे गहू असेल किंवा तांदूळ असेल तर पूर्वी श्रीमंत लोक खात होते आता गरीब लोक गहू आणि तांदूळ खायला लागले आणि श्रीमंत लोक म्हणजे ज्याला आपण पूर्वी भरड धान्य म्हणायचो ती खायला लागलेली की ले। ले। जी पूर्वी गरीब वर्ग हा खात होता किंवा शेतकरी वर्ग खात होता खूप मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रात सुद्धा भरड धान्य होते आणि ती आता विसरत चाललेली आणि ही जी धान्य आहेत या धान्यातली काही त्याला पॉझिटिव्ह मिलेट म्हणतात त्याच्यापासून आपण बरेचसे रोग सुद्धा आपण हो, दुरुस्त करू शकतो आणि हे पॉझिटिव्ह मिलेट आपण दाखवलेले त्यानंतर ज्वारी बाजरी तर हे हे मिलेट परंतु त्याच्या आपण जो गेल्या वर्षापासून प्रोजेक्ट सुरू केला की त्याचा भरडण्यापासून त्याच्या शेवटचा जो गट आहे त्याच्यापासून बिस्किट असेल किंवा प्रोसेसिंग जे असेल ते सर्व करण्याच्या मशिनरी आपण इथं आणलेल्या आहेत कि जेने कि दर, ले ले। ले ले, की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा वापर करून घेता येईल किंवा त्यांनी स्वतः जर काही राळे त्यांनी तयार केले तर राळे भरडणार कुठे तर त्याची व्यवस्था इथं केलेली आहे त्याच्या पुढचा प्रॉडक्ट त्याला करायचा असेल तर ती पण आपण व्यवस्था केलेली आहे त्यामुळे भविष्य जे आहे ते भरड धान्याचं आहे आता ते प्रत्येक वेळी आपण संस्थेने पुढं भविष्यात काय होणार आहे त्याचा नेहमी विचार केलाय आणि त्या पद्धतीने आपण भरड धान्यासाठी इथं प्रात्यक्षिक केलेली आहेत म्हणजे पिकं पण काही प्रमाणात दाखवलेली आणि त्यापेक्षा जे प्रॉडक्ट आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे इतर काही जे आहेत भोपळा असेल शेवगा असेल काकडी असेल हे तर आपलं नेहमीप्रमाणे मांडव किंवा मांडवायच्या पद्धती या पद्धतीने आपण ते मांडव दाखवलेले आहेत यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या देशातले असतील की बाबा ते नेदरलँड असेल चीन अमेरिका इस्रायल ब्राझील स्पेन इटली जर्मनी आफ्रिका फ्रान्स थायलंड कोरिया जपान इंग्लंड यू के मेक्सिको किंवा ह्या सर्व ऑस्ट्रेलियापासून ह्या सगळ्या देशांची ए आय सेन्सर असतील किंवा रोबोटिक तंत्रज्ञान असेल बियाणे असतील खतं असतील औषधं असतील किंवा मशिनरी असतील पॉली हाऊस असतील हे सर्व प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान आणि स्मार्ट टूल्स पाहण्याचे आपण इथं नामी संधी तो उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि मला असं वाटतं की आता नवीन तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिक ही सर्व शेतकऱ्यांनी इथं पाहायला यावं आणि त्याचा उपयोग त्यांनी जी आता शेतीला मरगळ आलेली त्या शेतीतल्या मरगळीसाठी आपण त्याचा नक्की तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा आणि इथून पुढे सुद्धा नुसत्या प्रदर्शनात पाहून चार पाच दिवसात प्रदर्शन पाहून निघून जाऊ नये त्यासाठी या केविके बरोबर या संस्थेबरोबर कनेक्टिव्हिटी त्यांची राहावी आणि आपण आपल्या शेतीत काय गेली जवळजवळ पन्नास वर्ष आम्ही काम करतोय या संस्थेच्या मार्फत तर तसंच शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी आपण बघू पुढं शेतीत चांगले दिवस ते शांत येतील यासाठी म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे त्याचं पंधरा तारखेला औपचारिक उद्घाटन होईल आणि सोळा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हे खुलं होईल